पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. टिटवाळा पूर्व येथील इंदिरानगर परिसरातील स्मशानभूमीची दुरावस्था झाली असल्यानं अंतिमविधी करण्यास येणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे कल्याण उपशहर प्रमुख विजय देशेकर यांनी संदर्भित स्मशानभूमीची पाहणी केली आहे. नागरिकांना होत असलेली गैरसोय लक्षात घेता कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाला येत्या 8 दिवसात स्मशानभूमीची डागडुजी करून तिथे लाईट, पाणी व साफसफाई त्वरित करावी, अन्यथा नागरिकांच्या हितासाठी जन आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा या निमित्ताने विजय देशेकर यांनी प्रशासनाला दिलाय.
ससने जय महाराष्ट्र. मी विजयभाऊ मारुती देसेकर, शिवसेना उपशहर प्रमुख, कल्याण. मी आता टिटवाळा पूर्व इंदिरानगर येथील स्मशानभूमीवर आलेलो आहे. इथल्या स्मशानभूमीची हालत जर बघितली, परिस्थिती बघितली, तर मला वाटतं जी व्यक्ती मयत झालेला असेल त्याला देखील लाज वाटेल या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या भ्रष्ट आणि नालायक कारभार करणाऱ्या काही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची. कारण की इथे एवढी परिस्थिती बिकट आहे. तुम्ही बघाल तर बघा, इथे जे आपण मयत ठेवतो ते एक साईडचं हे चोरलेलं आहे. भले कोणतरी चोरलं असेल, पण इथे आम्ही गेले कित्येक वर्ष मागणी करतोय की इथे सुरक्षा रक्षक ठेवा, इथे साफसफाई ठेवा. त्याच्यानंतर इथे बोरिंग नाहीये, पाण्याची व्यवस्था नाहीये. टाकी होती, ती टाकी देखील इथनं परत दुसरीकडे कुठल्या तरी वस्तीमध्ये देण्यात आलेली आहे असं ऐकलंय. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी महानगरपालिकेने एक यांचा काहीतरी विभाग असेल, त्या विभागाने किमान याच्याकडे याची दक्षता घ्यावी की लोकांना तुम्ही असं तर त्रास देतातच आहे, पण माणूस मयत झाल्यानंतर देखील तो त्रास खूप मोठ्या प्रमाणावर त्यांच्या नातेवाईकांना, एक तर आधीच ते दुःखात असतात आणि त्यांच्या नातेवाईकांना तो त्रास होतो. परिस्थिती खूप बिकट आहे. तुम्ही बघाल, खर्च केलाय, खर्च केलाय, पण अतिशय विचित्र पद्धत झाली आहे. तिथे पण ते खाली जे आपण सरण ठेवतो, लाकडं ठेवतो, त्याच्या खालच्या पट्ट्या गायब आहेत. इथे बसायला जो पॅव्हेलियन आहे, त्या पॅव्हेलियनची घाण बघा तुम्ही कशी आहे. आम्ही वारंवार मागणी करत होतो. आम्ही मागे इथे एकदा वृक्षारोपण देखील कार्यक्रम केलेला, आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता तेव्हा केलेला. पण त्याच्यानंतर आम्ही वारंवार बोलत होतो की बाबा, वृक्षारोपण केलं त्याच्यासाठी पाणी लागेल, तुम्ही एक बोरिंग द्या. इथे बोरिंग नाही, इथे लाईट नाही. लाईट म्हणजे हे सगळं महानगरपालिकेचेच खाते आहेत, पण तो सांगतो माझ्याकडे नाही, हा सांगतो. मला असं वाटतं की महानगरपालिकेचे अधिकारी जे कोण असतील, त्यांचं कोण जरी मयत झालं ना, तर त्यांनी इथे येऊन अंत्यसंस्कार करून दाखवावे. जर येत्या 8 दिवसात ही परिस्थिती सुधारली नाही, तर मला वाटतं निश्चित या इंदिरानगर परिसरातील सर्व आणि मांडा टिटवाळातील पीडित ज्यांना ज्यांना त्रास झालेला आहे किंवा ज्यांना ज्यांना स्मशानभूमीची गरज ही प्रत्येकाला लागते. अमरपट्टा घेऊन कोणी आलेला नाहीये. त्याच्यामुळे जो जन्माला आलाय तो मरणार आहे आणि त्याच्यासाठी त्याला स्मशानभूमीची गरज आहे. त्याच्यामुळे ही माझी विनंती वजा इशारा समजा की जर या 8 दिवसात ही परिस्थिती सुधारली नाही तर निश्चित आम्ही मोठं जन आंदोलन उभारू आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.